कंबरपासून
असं जड आणि हे पाय ताट होत नाही.
अच्छा, हे पाय ताठ होत नाही.
हां.
किती किती दिवसापासून असं होतंय?
हे दोन वर्ष झाले.
दोन वर्षापासून हा पाय सरळच होत नाही तुमचा.
नाही.
पडला होतात का?
हा, पडले होते.
आणि अं, सरळ करताच येत नाही?
इथं इथं बी दुखतो. हा, तू करता येत नाही सरळ.
सरळ नाही करता येत.
हम्म.
अच्छा जी. वाक वाकतो ना?
हं.
वाकतो पण सरळ नाही होत.
नाही.
मग एक्सरे मध्ये काय सांगितलं होतं?
गॅप आहे म्हणे.
गॅप आहे.
हम्म.
एक्सरे मध्ये गुडघ्याला गॅप सांगितला.
हो.
आणि अं, त्याच्यानंतरला दवागोळी वगैरे काय बरं नाही झालं?
नाही.
आता चालत जायचंय. चला तर सरळ बिंदास या, समोरून चालत या. काय वाटतंय? बरं वाटतंय?
हम्म.
चालता येते व्यवस्थित त्या गुडघ्याने? दोन वर्षापासून गुडघा वाकून ठेवलाय.